एकेकाळी सुदृढ असलेले भारतीय आज लठ्ठपणा, मधुमेह आणि रक्तदाब यांसारख्या आजारांना का बळी पडत आहेत? या व्हिडिओमध्ये आपण भारतीय लोकांचे वजन झपाट्याने वाढण्यामागील पाच मुख्य कारणांचा शोध घेणार आहोत. ही कारणं केवळ आहारातच नाहीत, तर आपल्या बदललेल्या जीवनशैलीत आणि मानसिक तणावातही दडलेली आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यातील माहिती तुमचे आरोग्य आणि जीवन बदलू शकते. एकीकडे भारत तरुणांचा देश म्हणून ओळखला जातोय, पण दुसरीकडे लठ्ठपणा आणि मधुमेह आपल्या घरात पोहोचले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्नांच्या मुळाशी जाणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात पहिलं आणि मोठं कारण आहे आपलं जेवणाचं ताट. आपलं पारंपरिक जेवण पौष्टिक आहे, पण आज त्याचं स्वरूप बदललं आहे. आपल्या जेवणात कर्बोदकांचं प्रमाण खूप जास्त असतं. आपण पोळी, भात आणि भाजीमध्ये बटाटा हे तिन्ही एकाच वेळी खातो. हे सर्व कर्बोदकांचे स्रोत आहेत. यामुळे शरीरात गरजेपेक्षा जास्त साखर तयार होते आणि तिचं रूपांतर चरबीत होतं. त्याचबरोबर आपल्या जेवणातून प्रोटीन जवळपास गायबच झालं आहे. विशेषतः शाकाहारी जेवणात प्रोटीनचे स्रोत खूप कमी आहेत. प्रोटीनमुळे पोट भरलेलं राहतं आणि स्नायू मजबूत होतात. प्रोटीन कमी आणि कार्ब्स जास्त, हेच वाढत्या वजनाचं मोठं कारण आहे. दुसरं कारण आहे आपली बैठी जीवनशैली. आपले पूर्वज शेतात किंवा पायी फिरून काम करायचे. आज आपण काय करतो? ऑफिसमध्ये आठ नऊ तास खुर्चीवर बसून काम, गाडीतून प्रवास आणि घरी आल्यावर टीव्ही किंवा मोबाईल समोर बसणं. यामुळे आपल्या शरीराची हालचाल खूप कमी झाली आहे. आपण जेवढ्या कॅलरीज खातो तेवढ्या जाळल्याच जात नाहीत. तिसरं कारण म्हणजे आपल्या आयुष्यात साखर आणि मैद्याचा वाढलेला वापर. हे आपल्या वजनाचे सर्वात मोठे शत्रू आहेत. आजच्या धावपळीच्या जीवनात ऑनलाईन फूड डिलिव्हरीमुळे पिझ्झा, बर्गर आणि कोल्ड ड्रिंक्स आपल्या जीवनाचा भाग बनले आहेत. कामाच्या ठिकाणी सोपे वाटणारे पॅक केलेले स्नॅक्स आणि इन्स्टंट नूडल्स शरीराला फक्त रिकाम्या कॅलरीज देतात.
चौथं कारण आहे tan tanav आणि apuri zop. आजच्या स्पर्धेच्या युगात करिअरचा ताण खूप वाढला आहे.
या तणावामुळे रात्री उशिरापर्यंत मोबाईल पाहणे, वेब सिरीज बघणं सामान्य झालंय, ज्यामुळे झोप पूर्ण होत नाही.
अपुऱ्या झोपेमुळे हार्मोन्सचं संतुलन बिघडतं आणि जंक फूड खाण्याची इच्छा वाढते. हे थेट वजन वाढण्यास कारणीभूत ठरतं.
पाचवं आणि महत्वाचं कारण आपल्या सामाजिक सवयींमध्ये दडलं आहे. पहिलं म्हणजे आग्रहाचा खाऊपणा. आपल्याकडे पाहुण्यांना किंवा सणासुदीला आग्रह करून गोड खाऊ घालण्याची पद्धत आहे. नाही म्हणणं आपल्याला अवघड वाटतं. आणि दुसरं म्हणजे ताटात काही टाकायचं नाही. या चांगल्या शिकवणीमुळे आपण पोट भरलेलं असतानाही अतिरिक्त अन्न संपवतो. तर ही होती ती पाच मुख्य कारणं. पण घाबरू नका, यावर उपाय सोपा आहे आणि तो आपल्याच हातात आहे. सर्वात आधी आपल्या ताटाचा नियम बदला.
तुमच्या ताटाचा अर्धा भाग हा पालेभाज्या आणि कोशिंबिरीनं भरलेला असावा. उरलेल्या अर्ध्या भागात पाव भाग डाळी, कडधान्ये यांसारखी प्रथिनं आणि पाव भाग भाकरी किंवा ब्राऊन राईस ठेवा. तुमची हालचाल वाढवा. लिफ्टऐवजी जिने वापरा. दर तासाला पाच मिनिटे चाला. फोनवर बोलताना फिरा. साखर आणि मैद्याला शत्रू माना. चहा, कॉफी कमी करा आणि बिस्किटांऐवजी फळं किंवा भाजलेले चणे खा. आणि सर्वात महत्वाचं, रोज रात्री सात आठ तासांची शांत झोप घ्या. तणाव कमी करण्यासाठी ध्यान किंवा योगा करा.
ही समस्या मोठी आहे, पण याचं उत्तर आपल्याच घरात, आपल्याच ताटात आणि आपल्याच सवयींमध्ये दडलेलं आहे. तुमच्या मते वजन वाढण्यामागचं सर्वात मोठं कारण कोणतं आहे? मला खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्र आणि कुटुंबियांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.